ऐका मंडळी, कथा सांगतो मुंबईच्या राजाची.
रसना आणि याच्यावरच आपले गणपती बाप्पाचं पूर्णपणे मूर्ती बनवलेली बघायला भेटणार आहे आपल्याला. या गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया. चला तुमचा परत एकदा स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओ मध्ये. आणि आज आपण आलोय म्हणजेच मुंबईमध्ये, जिथे मुंबईच्या राजाचा पाद्य पाद्यपूजन सोहळा होणार आहे. आणि दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा आपण हजेरी लावलेली आहे, कारण की पाद्यपूजन सोहळ्याला त्याच्यानंतर जे आगमन सोहळे होतात ना मुंबईतला, म्हणजे प्रत्येक गणेश मंडळ जेवढे असतात ना त्यांचा धुमाकूळ असतो. तर त्यापैकी एक मुंबईचा राजाच म्हणजे बावीस फूट वाले की जय, त्यांचा पाद्यपूजन सोहळा. आणि या मंडळाची वैशिष्ट्य ना दरवर्षी वेगवेगळे प्रारूप, वेगवेगळे डेकोरेशन करतात, जे तुम्हाला समजेलच काय डेकोरेशन वगैरे ते इकडं, कारण की पाद्यपूजनच्या सोहळ्याच्या दिवशी टी शर्ट अनावरण होतो, त्याच्यानंतर डेकोरेशन काय होतं ते ठरवलं जातं, म्हणजे दाखवलं जातं यावर्षी हा डेकोरेशन असणार आहे. आणि एवढी मजा असते ना गणेश गल्लीला, खूप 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 भारी. तर चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण की तुमच्यापर्यंत असे खूप सारे मजेदार व्हिडिओ यावर्षी बघायला भेटणार आहे दरवर्षीप्रमाणे. तर चला गणपती बाप्पा मोरया. चला मंडळी, आलोय आपण आणि आता आतमध्ये जाऊया. पूर्णपणे तयारी सर्व चालू झालेली आहे, आपण जाऊया आतमध्ये आणि त्याच्यानंतर काय काय तयारी बघायला ते सर्व बघ- बघायला भेटते आपल्याला. सो आपण जाऊया. आलोय आणि लाईनीमध्ये आहे. आणि आल्याच्या नंतर सर्वात पहिला आपण बाहेरचा बघितलाच की बाहेर सेटअप पूर्ण चालू होता, पण त्याच्यानंतर तुम्ही पाहू शकता का जिथे आपण दर्शनाला तुम्ही लोक येत असाल गणेश गल्लीमध्ये, तर याच ठिकाणी आपला बावीस फूटवाला म्हणजे आपला मुंबईचा राजा असतो. आणि थोड्या वेळ आपण समोर जाऊया पाद्यपूजन सोहळ्याला, त्याच्यानंतर पाया बघूया आणि त्याच्यानंतर इथंच ऑन the spot इकडेच तयारी चालू होते. सर्व इकडेच आपल्याला बघायला बसतात. मूर्त्या यावर्षी काय असणार ते तुम्हाला सर्व तिकडे बघायला भेटणार आहे. तोपर्यंत चालू आहे तयारी.
आतमध्ये आलो आणि आतमध्ये आल्याच्या नंतर तुम्हाला हा पूर्ण सजावट बघायला भेटते. पाद्यपूजन सोहळ्याची सजावट आहे, तर विचार करा यावर्षीचा डेकोरेशन काय असणार आहे. आणि जसं तुम्हाला माहिती आहे की आपण जेव्हा पण काही शुभारंभ करतो तर गणपती बाप्पाचा नक्कीच करतो. आणि या साईडला सकाळी सकाळी पूर्ण अभिषेक वगैरे झालेला आहे आणि त्याच्यानंतर पाद्यपूजन सोहळ्याची पूर्ण सुरुवात झालेली आहे, जी आपल्याला बाहेर जाऊन धुमाकूळ बघायला भेटणार आहे. समोर आपल्याला पायरचना बघायला भेटते. जेव्हा येणारे दिवसमध्ये जेव्हा <clears throat> Ganpati Bappa विराजमान होतील तर बावीस फुटाची मूर्ती कशी बनवली जाणार आहे तुम्हाला पूर्ण बघायला भेटणार आहे याच ठिकाणी. म्हणून हे एक दीड महिना अगोदर, जे पंचेचाळीस दिवस अगोदर पूर्ण पायाभूत रचला जातो गणपती बाप्पाचा, कारण की वेळ पण पाहिजे आणि त्याच्यानंतर डेकोरेशनसाठी पण खूप वेळ लागतो, म्हणून दीड महिना अगोदरच हे सर्व तयारी पूर्णपणे केलेली जाते. तुम्ही पाहू शकता मुंबईचा राजाच म्हणजे आपला बावीस फूट वाला. तर मंडळी पाहू शकता तुम्ही एकदम जवळून हे आहे पायरचना आणि याच्यावरच आपले गणपती बाप्पाचं पूर्णपणे मूर्ती बनवलेली बघायला भेटणार आहे आपल्याला या साईडला. आणि समोर लाईव्ह पण आहे, जो तुम्हाला चॅनलला लिंक दिलेली आहे तिथे तुम्ही आजचा कार्यक्रम पूर्ण लाईव्ह बघू शकता. तर मंडळी तुम्ही जसं वादक बघितला आता का ढोल ताशा पथक कसा एकदम भन्नाट झाला आणि इतर सुरुवात होती आणि याच्यानंतर आपलं थोडंसं बँजो पार्टी चालू होणार, ते सुद्धा तुम्हाला बघणार आहे. आणि आपल्यासोबत आहे गणेश कोळी, जस्ट फिशिंग करून आलाय तो बँड्राला गेलेला.
उत्सव ढोलताशा पथक, आपणास विनंती आहे की आपली वेळ इकडे संपलेली आहे, कृपया याची नोंद घ्या.
सो आपण लास्ट टाइम आपल्या ब्लॉग मध्ये बघितला का आपण बँड्राला बँड्राला सेम, फक्त यावेळी जरा जास्त मोठ्या मोठ्या मासे पकडून आलेले आहे ना.
उत्सव ढोलताशा पथक, आपले प्रतिनिधी जे कोणी उपस्थित असतील कृपया.
हा, तो आता इकडे आलोय आणि अनुभव घ्यायला या पाद्यपूजन सोहळ्याचा पहिल्यांदा झालाय भाऊ.
धन्यवाद.
आणि आता गणपती सीझन चालू झालं का बोलला का भाई लालबाग आणि मुंबई बोलला ना का फुल मजा येते. त्या ढोल तसे झालाय बंद आणि समोर जातो मला स्टेज दाखवतो मी, थांबा.
बघा या साईडला स्टेज आहे जिथे पूर्ण यंग स्टार म्युझिकल ग्रुप जो आजचा इथं, कारण की दरवर्षी चेंजेस असतात मुंबईच्या राजाला. तुम्हाला दरवर्षी वेगवेगळे वादक बघायला भेटतील, वेगवेगळे बँजो पार्टी बघायला भेटेल, डान्स कॉम्पिटिशन वगैरे थोडे थोडे असतात, ते सर्व आपल्याला बघायला भेटणार थोड्याच वेळात. तर आता काय काय चालू होणार ते तुम्हाला सर्व बघायला भेटणार आहे. ग्राउंड सज्ज झालेलं आहे.
ऐका मंडळी, कथा सांगतो मुंबईच्या राजाची.
मी निघालो, तुम्ही येता का?
तरी खूप सारी मजा केली. म्हणजे आम्ही तर व्हिडिओ काढण्यातच व्यस्त आहे, पण लोकांनी मजा केली कारण की इकडे जास्त चिखोल आहे बघा या साईडला.
काय अवतरणार आहे, कुठलं मंदिर असणार आहे आणि यंदा या गणेशोत्सवाचं आकर्षण काय असणार आहे हे आपल्याला या एव्हीच्या माध्यमातून आपल्याला बघायला मिळणार आहे या मोठ्या स्क्रीनवर.
आणि आता थोडेच वेळात डेकोरेशन काय असणार आहे या वर्षीचा दोन हजार पंचवीस चा
पुन्हा एकदा आवाज होऊन जाऊ दे, बोल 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 बावीस फूट वाले की, गणेश गल्ली वाले की, मुंबईच्या राजाचा.
की जय डेकोरेशन काय असणार आहे ते आपल्याला आता बघायला भेटतोय समोर स्क्रीन वरती. विजय असो.
तर मंडळी, तुम्ही बघितलं जो आता आपल्याला दाखवलाय तो पूर्ण रामेश्वरमचा मंदिर बनवणार आहे आणि त्या रामेश्वरचे मंदिर बनवल्याच्या नंतर त्याच्यामध्ये पूर्ण जे आपल्याला रामचरित्र बघायला भेटणार आहे, म्हणजे प्रभू श्रीराम कुठे कुठे गेले, वनवास कसं केला, त्याच्यानंतर लंकावरती विजय कशी प्राप्त केली, ते पूर्ण आपल्याला बघायला भेटणार आहे आणि खूप भारी असणार आहे.
मैदानात या वर्षी अवतरणार आहे. मी यंगस्टर म्युझिकल ग्रुप यांना विनंती करतो की आपली आपण जागा घ्यायची आहे.
कारण की रामेश्वरम हा बारा ज्योतिर्लिंगपैकी एक आहे जो आपल्याला आपल्या हिंदू धर्म आणि सनातन धर्मासाठी एक मोठी गोष्ट आहे आणि ते आपल्याला आज पाहायला मिळणार आहे.
चला, यंगस्टर म्युझिकल ग्रुप आपल्याला शेवटची दहा मिनिटं
आणि गणेश आहे नुसता व्हिडिओ काढून काढून कंटाळला, कारण की ना आम्हाला उभा राहायला जागा नाहीये.
देण्यात येते, याची आपण नोंद घ्यायची आहे. शेवटची दहा मिनिटं यंगस्टर म्युझिकल ग्रुप, त्यानंतर पहिला पुकार.
चिखल आला आणि चिंबोऱ्या आल्या.
चला, बऱ्याचपैकी नाचलं वगैरे
तिसरं पथक आहे माऊली म्युझिकल
भाविकांना
आणि आता होणार आहे टी
ग्रुप
नम्र विनंती आहे की
शर्ट.
वरळी गाव.
टी शर्ट दाखवणार आहे आता.
उलट्या बाजूने कोणी दर्शनास येऊ नये.
टी शर्ट अनावरण होणार आहे की या वर्षीचा टी शर्ट काय असणार आहे ते तुम्हाला बघायला भेटणार आहे.
माऊली म्युझिकल ग्रुप वरळी गाव आपल्याला पहिला पुकार आहे.
दरवर्षीप्रमाणे आजचा जो नियोजन असतो तो टी शर्ट, त्याच्यानंतर डेकोरेशन असतात, पाद्यपूजन सोहळा असतो.
चला यंगस्टर म्युझिकल ग्रुप यांना जागा करून द्या, लवकरात लवकर जागा करून द्या.
तर थोड्या वेळात टी शर्ट्स होईल आणि त्याच्यानंतर जर आपल्याला बाईट घ्यायला भेटली इकडचे नियोजनवाले मंडळाचे अध्यक्ष वगैरे पण जे पण कोण असतील तर आपण घेऊया, नाहीतर एंडिंगला आपण पोहोचूया, कारण की बराचसा वेळ पण झालेला आहे आणि बरीचशी मजा आहे.
माऊली म्युझिकल ग्रुप कृपया आपण व्यासपीठावर यायचंय. नियोजन समितीला विनंती आहे की कृपया व्यासपीठ खाली करा, त्यांना जाण्यासाठी जागा करून द्या.
आणि येत्या बावीस का चोवीस तारखेला चिंतामणीची म्हणजे चिंचपोकळीच्या चिंतामणीचा पाद्यपूजन सोहळा आहे.
भाविकांना नम्र विनंती की त्यांनी उलट्या बाजूने दर्शनास येऊ नये.
जर तिथं पॉसिबल झालं तिथं पण येऊया, तुम्ही लोक सुद्धा या, कारण की आता ऑगस्ट महिना चालू होईल, त्याच्यानंतर सर्व गणेशोत्सव मंडळाचे आगमन चालू होतील, पाद्यपूजन सोहळा सर्व चालू होणार आहे.
कृपया एक लाईन करून दर्शनासाठी पुढे जावे. भाविकांना नम्र विनंती, कृपया एका लाईन मध्ये दर्शनासाठी पुढे जावे.
थोड्या वेळात तयारी चालू आहे, समोर पाहू शकता तुम्ही तयारी चालू आहे.
बोला गणपती बाप्पा. मी पुन्हा.
शिवरायांच्या बुद्धियुक्तीचा लागला पार. मुघलांनी नजर वाकडी. मग राजानं काय केलं? काय केलं महाराज? राजाने आता युगात काय मांडली? अरे युगत मांडली, युगत मांडली.
चला मंडळी, गर्दी एवढी आहे ना, टी शर्ट अनावरणच्या नंतर आपण समोर आलोय परत दर्शनासाठी, पण खूप जास्त गर्दी आहे. आणि या साईडला शुभम आहे. काय भाऊ, बरं आहेस ना? गणपती बाप्पा मंगल मूर्ती. भाऊ असतो आपला मंडळाचाच असतो नेहमी. आता आपली भेट होईलच गणपतीमध्ये, नाही का? चल आरामात, मस्त झाला कार्यक्रम, आता निघतो थोडासा. चल आरामात. तर चला मंडळी, जशी आपण आता टी शर्ट बघितले, अनावरण झालाय, तर या साईडला आपण जेव्हा दर्शन करून येतो तर इथं यांचं मांडलेलं आहे. पण तुम्ही कॉन्टॅक्ट नंबर दिलाय, त्या कॉन्टॅक्ट नंबरवरती जाऊन किंवा त्यांना व्हॉट्सअप करून तुमची जी पण टी शर्ट जेवढे पण क्वांटिटी असतील ते बघा त्या साईडला टी शर्टची प्राइस दिलेली आहे, तर ते सुद्धा तुम्ही घेऊ शकता. दादा, लास्टची तारीख आहे टी शर्टची? तीस जुलै. तीस जुलै शेवटची तारीख आहे आणि त्याच्यानंतर बुकिंग नाही होणार आहे, तर तुम्ही घेऊन टाका आणि पटापट चला. गणपती बाप्पा मोरया. तर चला मंडळी, आपण आता निघतोय घरी आणि घरी निघाल्यानंतर इथे भाऊ लोक भेटले. भाऊ कुठे राहिलाय?
चिंचपोकळीला.
चिंचपोकलीला आहे. झाला, आला का दर्शन वगैरे केला का?
हो, केला ना बाबा.
कसं वाटला उत्साह? दरवर्षी येत असशील ना?
मस्त मस्त.
खूप मजा असते. आणि भाऊ सुद्धा हा इकडे. काय नाव तुझं?
जतीन.
जतीन. मस्तपैकी. आणि इकडे नेहमी असतात ना राहायला भाऊ, चिंचपोकळीलाच आहे. म्हणजे येत्या बावीस का चोवीस तारखेला चिंचपोकळी चिंतामणीचा पण आगमन.
वीस तारखेला आहे, वीस तारखेला.
वीस तारखेला आहे का?
हो, पाठपूजन आहे नक्की आहे.
वीस तारखेला, वीस तारखेला पाद्यपूजन सोहळा आहे, तर तो सुद्धा आपण कव्हर करूया. आपण इथून निघतोय. कसं वाटलं ब्लॉग नक्की सांगा. जेवढी माहिती होती ती तुमच्यापर्यंत पोहोचवलेली आहे. बाकीचं काय जेव्हा आगमन असेल, कारण की आगमन तर होत नाहीये, जागेवरच बनवतो आपण बाप्पा इथे. आणि जसं चिंतामणीचं त्याचं आगमन होतं, तर यावर्षी बघूया चिंतामणीला काय सुद्धा. तर निघूया, चला बाय, जय हिंद, जय महाराष्ट्र, राधे राधे आणि गणपती बाप्पा मोरया.